द्वारकाधीश सुपर मार्केटचा भव्य शुभारंभ, आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते उद्घाटन. ग्राहकांसाठी एकाच छताखाली दर्जेदार सेवा, कमी दरात उत्पादन, ग्राहकांसाठी दर्जेदार शॉपिंगचा नवा पर्याय. द्वारकाधीश सुपर मार्केट या नाविन्यपूर्ण आणि विश्वासार्ह शॉपिंग दालनाचा भव्य शुभारंभ नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. पाथर्डी फाटा, इंदिरानगर परिसरातील शिवालिक sky park, park side business शेजारी शॉप नंबर 6 इथं या सुपर मार्केटचं उद्घाटन आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटनानंतर दीपप्रज्वलन व गणेश पूजनानं सोहळा मंगलमय करण्यात आला. रायगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष समाधान देवरे, माजी नगरसेवक भगवान दोंदे, माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड, एकनाथ नवले, बाळकृष्ण शिरसाट, साहेबराव आव्हाड, विशाल सांगळे, वैशाली देवरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचा यथोचित सन्मानही करण्यात आला. द्वारकाधीश सुपर मार्केटमध्ये किराणा, ड्रायफ्रूट, मसाले, डाळी, धान्य, किचनवेअर, बेकरी प्रोडक्ट्स, कॉस्मेटिक्स, stationery, स्वतंत्र पूजा साहित्य आणि ब्रँडेड वस्तू एकाच छताखाली उपलब्ध आहेत. या दालनाची संकल्पना विश्वासार्हता, गुणवत्तेचं वचन आणि पारदर्शकतेवर आधारित आहे.
आपल्याकडे अजून ड्रायफ्रुट्स अवेलेबल आहेत, स्टेशनरी आहेत आणि देवांचं एक आपलं पूर्ण सेक्शन अलग आहेत. आणि तिथून पुढे म्हणजे डिटर्जंट मध्ये वॉशिंगसाठी सर्व डिटर्जंट, साबण सर्व अवेलेबल आहे आपल्याकडे.
सैन्य दलातून निवृत्त झालेले आणि सामाजिक बांधिलकी जपणारे संचालक महेंद्र बर्डे यांनी या दालनामागील प्रेरणा व्यक्त केली.
इंद्रनगरच्या परिसरामध्ये इथे या सुपर मार्केटची खूप गरज होती, ते आपण ओळखूनच सुपर मार्केट चालू करतोय. या सुपर मार्केटमध्ये आपल्याकडे किराण्यापासून तर कॉस्मेटिक, बेकरी प्रोडक्ट सर्व अवेलेबल मिळेल. नाशिकरांना मी अशी विनंती करतो की एकदा या आमच्या द्वारकाधीश सुपर मार्केटला एकदा तरी म्हणजे भेट देऊन बघा.
आमदार सीमा हिरे यांनी संपूर्ण मार्केटची पाहणी करून समाधान व्यक्त करत संचालकांचं अभिनंदन केलं.
आज एक चांगली सुरुवात आपल्या या भागात द्वारकाधीश या मॉलमुळे झालेली आहे. आपण बघतो की प्रत्येकाला किराणा हा तर आवश्यक आहे, परंतु तो जर स्वच्छ, निवडलेला आणि वाजवी दरात मिळाला तर तो प्रत्येकाला पाहिजे असते. त्याकरता लोक लांब लांब जाऊन ते सामान घेऊन येत असतात. परंतु आज आपल्याला ही सुविधा बर्डे परिवाराने आपल्या घराजवळ करून दिलेली आहे. त्यामुळे सगळ्यांच्या वतीने त्यांचे खूप मनापासून आभार मानते. खरं तर आतापर्यंत ते मिलिटरीमध्ये होते आणि आपण म्हणतो की मिलिटरीतले लोक हे एक वेगळी शिस्त असते त्यांच्या अंगात किंवा एक सेवाभाव असतो त्यांच्या अंगात. त्यामुळे निश्चितच या मॉलमधून त्यांना जास्तीत जास्त ग्राहक जे येतील त्यांना चांगली सोयी सुविधा मिळतील किंवा त्यांची चांगली सेवा होईल याची मला खात्री आहे. बर्डे परिवाराला मी खूप मनापासून शुभेच्छा देते की आज हा एक मॉल झालाय, अजून आपले मॉल तयार हो आणि चांगल्या सुविधा इथे तयार हो अशी शुभेच्छा देऊन सगळ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देते.
शुभारंभानिमित्त इथं विविध उत्पादनं MRP पेक्षाही कमी दरात उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तसेच लवकरच ताजा भाजीपाला, फळ आणि फास्ट फूड विभाग ग्राहकांच्या सेवेत आणलं जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या उद्घाटनाप्रसंगी पाथर्डी, इंदिरानगरसह संपूर्ण नाशिक शहरातून ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी योगेश सोनवणे, नाशिक.